वाटोळ वाटोळ झालं, आता मी राहत नसते, निघून जाणार आहे इथं तुमच्यापाशी.
अगं नको जाऊ तुला, खरं सांग की का सागर, अरे तू तरी ना तोंड तरी उचक केला का?
काय निंबर मोठावून शेळा राखणार आणि पाण्यातला म्हशीचा व्यवहार करणार आणि सांगायला काय डोळ्यानं बघितलं काय सांगायचं आता आम्ही?
मग काय, बरोबर आहे त्यांचं.
आय, आता मला सांग, मैत्रिणीला गुलू गुलू कोण बोलेल का? फार खांद्यावर हात गा हातात हात कोण घालेल का?
हम्म, नाही ना, हाताच्या अंतरावर मैत्रीण.
आणि मग आता त्यांनी बघितले, त्याला आम्ही काय करणार?
काय झालं, या मेंबरने केली चोरी, चोरची चोर आणि वर शिरी जोर ह्या मेंबरचा चालला.
हो.
आता तुला सांगतो, असलं बेकार मला वहिनींच वाटतं की ती सोन्यावानीच बायको, हा गवारीची शेंग आहे नुसती. कोणी कसली आहे गवारीची शेंग, पण ह्या मेंबरला किंमतच नाही.
किंमत किंमत नाही. हम्म.
हा, अरे काय मोलकरी आणि घरात राबवतोय. हा, कधी तिला पिक्चरला नाही ना का कधी कुठं वडापाव सांगा ना.
अरे तोंडात आता तरी जा कर केला का, खरं खरं सांग केला का, का माझं ही करतोय तू?
मग आज
आता खरंच चाललंय काय? मग काय खोटं चाललंय बाई ही? हा.